सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक सातशे बहात्तर पासून आता सुरुवात करूयात. वयसेचे नी वाये संपत्तीचे नी सावाये सेव्या सेव्य जाये सरकटी तू. जो तारुण्याचे भरात संपत्तीच्या मदाने सेव्या सेव्य वस्तूंचा विचार न करिता सरसकट त्यांचा उपभोग घेतो. न करावे ते करी, असंभाव्य मनी धरी, चिंतू नये ते विचारी जयाची मती. जी गोष्ट करू नये ती करीतो, असंभाव्य गोष्टीची हाव धरितो आणि ज्या गोष्टींबद्दल विचार करू नये अशा गोष्टी नेहमी मनात आणितो. रिघे जेथ न रिघावे, मागे जे न घ्यावे, स्पर्शे जेथ न लागावे आंग मन. जेथे प्रवेश करू नये तेथे शिरकाव करीतो, जी वस्तू घेऊ नये ती मागतो आणि ज्या गोष्टी मनात सुद्धा आणू नयेत किंवा ज्यास स्पर्शही करू नये त्या करीतो. न जावे तेथ जाये, न पाहावे ते जो पाहे, न खावे ते खाये तेवींची तोषे. जेथे जाऊ नये तेथे जातो, पाहू नये ते पाहतो, खाऊ नये ते खातो आणि याप्रमाणे वर्ज्य केलेल्या गोष्टी केल्यानेच ज्याचा संतोष होतो. न धरावा तो संगू, न लगावे तेथ लागू, नाचरावा तो मार्गू आचरे जो. ज्याची संगत धरू नये त्याची संगत धरतो, ज्या ठिकाणी संबंध असू नये त्या ठिकाणी संबंध ठेवतो आणि ज्या मार्गाचे आचरण करू नये तो मार्ग आचरितो. न ऐकावे ते ऐके, न बोलावे ते बके, परिदोष होतील हे न देखे प्रवर्तता. जे ऐकू नये ते ऐकतो, बोलू नये ते बडबडतो, परंतु या गोष्टी केल्याने आपल्या हातून दोष घडतील असे मनातही आणीत नाही. अंगा मनासी रुचावे तुलेनी कृत्याकृत्य नाठवे, जो करणे याचे नी नावे भलतेची करी. आपल्या मनात येईल व आपल्यास सुखावह होईल तीच गोष्ट करण्याकडे लक्ष असल्यामुळे जो बरी वाईट गोष्ट करण्याबद्दल मुळीच विचार करीत नाही आणि यामुळे भलत्याच गोष्टींचे आचरण करीतो. परी पाप मज होईल का नरक यातना येईल, हे काहीची पुढील देखेना जो. परंतु आपले हातून पाप घडेल किंवा आपल्याला नरक यातना सोसाव्या लागतील या पुढील गोष्टींबद्दल तो विचार करीत नाही. तयाचे नि अंगलगे अज्ञान जगी दाटुगे, सज्ञानाही संगे झोंबो सखे. त्या धर्मभ्रष्टाविरुद्धच्या संगतीने सर्व जगात अतिशय अज्ञान पसरते आणि ते इतके वाढते की ज्ञानी पुरुषासही ते आपल्या बळाने मागे हटवू शकते. परी असो हे ऐक अज्ञान चिन्हे आणिक, जेणे तुझ सम्यक जाणवे ते.
पण हे असो, ज्या योगाने तुला अज्ञानाचे स्वरूप स्पष्ट समजेल अशी त्याची आणखी काही लक्षणे सांगतो, ती ऐक. तरी जयाची प्रीती पुरी गुंतली देखसी घरी नवगंध केसरी भ्रमरी जैशी. ज्याप्रमाणे भ्रमराचे चित्त नवीन उमललेल्या कमळाच्या केसरावर आसक्त असते, त्याप्रमाणे ज्याची प्रीती घरावर जडलेली असते. साखरेचिया राशी बैसली नुठे माशी तैसे नि स्त्री चित्त आवेशी जयाचे मन. ज्याप्रमाणे साखरेच्या राशीवरून माशी उठत नाही, त्याप्रमाणे ज्याचे मन स्त्रीवर आसक्त झालेले असते. ठेला बेडूक कुंडी मशक गुंतला शेंबुडी जैसा ढोरू सबुडबुडी रुतला पंकी. ज्याप्रमाणे बेडूक पाण्याच्या कुंडातून बाहेर पडत नाही, माशी शेंबडात गुंतल्यावर बाहेर पडू शकत नाही किंवा जनावर चिखलात रुतल्यावर बाहेर निघू शकत नाही. तैसे घरी हुनी निघणे नाही जीवे मने प्राणे जया साप होऊनी असणे भाटी तिये. त्याप्रमाणे ज्याचे मन घरावरून दूर होत नाही व जो मरणानंतर आपल्या बखळीत साप होऊन बसतो. प्रियोत्तमाचिया कंठी प्रमदा घे आटी तैशी जीवेंसी कोंपटी धरुनी ठाके. एखादी स्त्री आपल्या जीवलगाच्या गळ्यात मिठी मारून बसते, त्याप्रमाणे जो आपले खोपट जीवाशी धरून बसतो. मधुरसोद्देशे मधुकर जचे जैसे गृहसंगोपन तैसे करी जोगा. मधाचे संरक्षणार्थ मधमाशा जात सोसतात, त्याप्रमाणे जो हवी ती संकटे सोसून आपल्या घराचे संरक्षण करीतो. म्हातारपणी झाले मा आणिक एक विपाईले तयाचे काजे तुले माता पितरा. म्हातारपणी झालेले आणि त्यातही एकुलते एक असे मूल असले म्हणजे त्याच्या आईबापांचे त्याच्यावर जितके प्रेम असते, ते तुले नी पाडे पार्था घरी जया प्रेम आस्था आणि स्त्री वाचुनी सर्वथा जाणे ना जो, तितके त्याचे घरावर प्रेम असते. आणि अर्जुना, ज्याला स्त्री वाचून जगतात दुसरी प्रिय वस्तू नाही. तैसा स्त्री देही जो जीवे पडोनिया सर्व भावे कोण मी काय करावे काही नेणे. त्याचप्रमाणे जो जीवाभावाने स्त्रीवर प्रेम करीतो आणि आपण कोण आहो व आपले सार्थक कशाने होईल हे काही जाणत नाही. महापुरुषांचे चित्त जालिया वस्तुगत ठाके व्यवहार जात जयापरी. ज्याप्रमाणे सिद्ध पुरुषाचे चित्त ब्रह्मस्वरूपी लीन झाल्यावर त्याचे सर्व व्यवहार थांबतात. हानी लाज न देखे परापवादू नाईके जयाची इंद्रिये एकमुखे स्त्रिया केली.
ज्याप्रमाणे ज्याने आपले सर्वस्व स्त्रीला विकले आहे तो आपली हानी, लोकलज्जा किंवा लोकांनी केलेली निंदा इकडे लक्ष देत नाही. चित्त आराधी स्त्रियेचे आणि तियेचेनी छंदे नाचे माकड गारुडियाचे जैसे होय. ज्याप्रमाणे माकड गारुड्याच्या ताब्यात राहते त्याप्रमाणे जो मनात स्त्रीचा ध्यास धरून तिचेच छंदाने वागतो. आपण पेही शिणवी इष्टमित्र दुखवी मग कवडाची वाढवी लोभी जैसा. आणि ज्याप्रमाणे स्वतः अतिशय कष्ट सोसून आप्तमंडळींना दुखावून कृपण मनुष्य द्रव्य वाढवितो. तैसा दानपुण्ये खांची गोत्र कुटुंबावंची परी गारी भरी स्त्रियेची उणी हो नेदी. त्याप्रमाणे दानपुण्य न करिता आपल्या कुटुंबातील इतर मंडळींनाही फसवितो, परंतु आपल्या कुटुंबाची विषयेच्छा तृप्त करण्यात उणेपणा होऊ देत नाही. पूजिती दैवते जोगावी गुरुते बोले झकवी माय बापा दावी निदारपण. तेवढ्याकरिता कोणाला कसे फसवितो ते पहा. आपल्या आराध्य देवतेची साधारण सेवा करतो, गुरुला थापा देतो व आईबापांनी पैसे मागितले तर त्यास शिल्लक नाहीत म्हणून सांगतो. स्त्रियेच्या तरी विखी भोग संपत्ती अनेकी आणि वस्तुनिकी जे जे देखे. पण स्त्रीविषयी म्हटले तर जी जी उत्तम वस्तू पाहिल ती ती तिच्या उपभोगाकरिता घेऊन येतो. प्रेमाथिलेनी भक्ते जैसेनी भजिजे कुळदैवते तैसा एकाग्र चित्ते स्त्री जो उपासी. ज्याप्रमाणे प्रेमळ भक्त आपल्या इष्टदेवतेस भजतो त्याप्रमाणे जो स्त्रीची एकाग्र चित्ताने सेवा करीतो. साच आणि चोख ते स्त्रियेसीची अशेख एरा विषयी जोगावणूक तेही नाही. जेवढ्या उत्तम व मौल्यवान वस्तू तेवढ्या सर्व स्त्रीलाच देतो आणि कुटुंबातील बाकीच्या माणसांना निर्वाहापुरत्या सुद्धा जिनसा देत नाही. इयेते हन कोणी देखेल इयेसी वेखासे दे जाईल तरी युगची बुडैल ऐसे जया. स्त्रीकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिल किंवा तिच्या विरुद्ध जाईल तर ज्याला युगाचा अंत झाल्याप्रमाणे वाईट वाटते. नायप्यांभेण न मोडीजे नागांची आण तैसी पाळी उणखुण स्त्रियेची जो. नायटे होतील या भीतीने ज्याप्रमाणे नागाचे नवस फेडतात त्याप्रमाणे जो स्त्रीची थुंकी झेलतो. किंबहुना धनंजया स्त्रीची सर्वस्व जया आणि तियेची या झालिया लागी प्रेम. अर्जुना, फार काय सांगावे, ज्याला स्त्री हेच दैवत वाटते व जो तिजपासून झालेल्या पुत्रादिकांवर विशेष प्रेम करीतो.
आणि कही जे समस्त तियेचे संपत्ती जात ते जीवाहुनी आप्त मानी जोका. आणखी तिचे जेवढे आप्तसंबंधी असतील त्यांना आपल्या जीवापलीकडील समजतो. तो अज्ञानासी मूळ अज्ञाना त्याचे निबळ हे असो केवळ तो तेची रूप. तो अज्ञानाचे मूळ आहे व त्याच्याचमुळे अज्ञानाची वृद्धी होते. फार काय सांगावे, तो केवळ अज्ञानरूपच होय. आणि मातलिया सागरी मोकललिया तरी लाटांच्या एरझारी आंदोळे जेवी. ज्याप्रमाणे खवळलेल्या समुद्रात घातलेली नौका लाटांमुळे हेलकावे खाते. तेवी प्रिय वस्तू पावे आणि सुखे जो उंचावे तैसाची अप्रियासवे तळवटू घे. त्याप्रमाणे जो आवडती वस्तू प्राप्त झाली असता सुखाच्या शिखरावर चढतो व नावडती वस्तू मिळाली असता खाली आपटतो. ऐसेनी जयाचे चित्ती वैषम्य साम्याची वाखती वाहे तो महामती अज्ञानगा. त्याप्रमाणे हे महाबुद्धिमंता अर्जुना, ज्याचे चित्तात वस्तूच्या लाभालाभांपासून चिंता उत्पन्न होते तो अज्ञानी होय. आणि माझ्या ठाई भक्ती फळा लागी जयार्ती धनोद्देशे विरक्ती नटणे जेवी. आणि जो माझी भक्ती करतो परंतु मनात फलाची इच्छा धरतो आणि बाहेरून विरक्तपणा दाखविणारा मनुष्य ज्याप्रमाणे अंतर्यामी धनाची इच्छा करीतो. नातरी कांताच्या मानसी रिगोनी स्वैरिणी जैसी राहाटे जारेसी जावया लागी. किंवा व्याभिचारिणी स्त्री आपले जारकर्म चालविण्याकरिता पतीच्या पुढे पुढे करून त्याची मर्जी संपादिते. तैसी माते किरीटी भजती गा पाऊटी करुणी जो दिठी विषोसुये. त्याप्रमाणे हे किरीटी मजवर भक्ती आहे असे दाखवून जो विषयाकडे दृष्टी ठेवितो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.